आजच्या व्हिडिओमध्ये आपण मराठी भाषेचे शिवाजी ज्यांना म्हणतात, त्याचप्रमाणे आधुनिक मराठी गद्याचे जनक विष्णुशास्त्री कृष्णशास्त्री चिपळूणकर यांच्याविषयी माहिती पाहणार आहोत परीक्षेच्या दृष्टिकोनातून. यांना आधुनिक मराठी भाषेचे किंवा गद्याचे जनक किंवा मराठी भाषेचे शिवाजी असं का म्हणतात? कारण यांनी मराठी भाषेला जे व्यापक स्वरूप प्राप्त करून दिलं, त्याचप्रमाणे त्याला एक प्रौढत्व प्राप्त करून देण्याचा जो प्रयत्न केलेला आहे त्यामुळे त्यांना हा मान दिला जातो. विष्णुशास्त्री चिपळूणकर यांचा जन्म पुण्यात झाला आहे वीस मे अठराशे पन्नास रोजी. एका चितपावन ब्राह्मण कुटुंबामध्ये यांचा जन्म झाला. पुण्यात जन्म झालेला असल्यामुळे यांची जन्मभूमी आणि कर्मभूमी हे पुणेच राहिलेलं आहे. पुण्यामध्येच यांचं संपूर्ण शिक्षण म्हणजे प्राथमिक शिक्षण, त्याच्यानंतर महाविद्यालयीन शिक्षण हे सर्व काही पुण्यातच झालेलं आहे. महाविद्यालयीन शिक्षण यांचं डेक्कन कॉलेज मध्ये झालं होतं. बीए ची पदवी यांनी प्राप्त केली. बीए झाल्यानंतर त्यांच्या वडिलांनी म्हणजेच कृष्णशास्त्री चिपळूणकरांनी शालापत्रक नावाचं मासिक सुरू केलं होतं अठराशे अडुसष्ट साली. तर या शालापत्रकामधून यांनी सर्वप्रथम लिखाणास प्रारंभ केला. कोणी? विष्णुशास्त्री चिपळूणकरांनी लिखाणास प्रारंभ केलेला आहे आणि काही दिवसानंतर हे त्याचे संपादक देखील बनले. आता विष्णुशास्त्री चिपळूणकरांचे जे वडील होते कृष्णशास्त्री चिपळूणकर यांच्याबद्दल एक दोन गोष्टी तुम्हाला माहित पाहिजे. एक तर त्यांचे जे वडील होते हे संस्कृतचे पंडित होते, त्यामुळे यांना त्यांचे शिक्षक बृहस्पती या नावाने बोलवत असत. त्यामुळे यांचे जे सहकारी होते किंवा त्यांचे जे मित्र होते हे त्यांना बृहस्पतीच म्हणत असत. ठीक आहे, तर ही एक गोष्ट. दुसरी एक गोष्ट, त्यांनी शालापत्रक नावाचं मासिक सुरू केलं होतं आणि विचार लहरी नावाचं वर्तमानपत्र देखील सुरू केलं होतं. या दोन तीन गोष्टी तुम्हाला कृष्णशास्त्री चिपळूणकर जे विष्णुशास्त्री चिपळूणकरांचे वडील होते यांच्याविषयी माहिती पाहिजे, कारण कन्फ्युज होत असतो आपण चिपळूणकर या आडनावामुळे म्हणून. त्याच्यानंतर हे जे शालापत्रक होतं याच्यामध्ये विष्णुशास्त्री चिपळूणकर हे ब्रिटिशांचे जे धोरण होतं, ठीक आहे, अन्यायी जे धोरण होतं याच्यावरती टीका करत असत, खोचक टीका करत असत. त्याचप्रमाणे ख्रिश्चन मिशनऱ्यांवरती देखील हे टीका करत असत. त्यामुळे ब्रिटिशांनी चिडून हे शालापत्रक अठराशे पंच्याहत्तर साली बंद पाडलं. त्याच्यानंतर याच दरम्यान अठराशे एकाहत्तर मध्ये पुण्यामध्ये काही वर्ष आणि त्याच्यानंतर रत्नागिरीमध्ये काही वर्ष विष्णुशास्त्री चिपळूणकर हे शिक्षक म्हणून कार्य करत होते.
आता त्याच वेळेस ज्यावेळेस ते शिक्षक म्हणून कार्य करत होते त्याच वेळेस त्यांनी सॅम्युअल जॉन्सन यांची यांचा जे ग्रंथ होता the history of Rasselas याचं मराठीमध्ये भाषांतर केलं. ठीक आहे, तर हा एक परीक्षेच्या दृष्टिकोनातून आपला एक प्रश्न तयार होतो की the history of Rasselas किंवा नुसतंच रासेलस असं देखील विचारतात, तर या ग्रंथाचं मराठीमध्ये भाषांतर कोणी केलं तर विष्णुशास्त्री चिपळूणकरांनी. आता बघा, हे जे भाषांतर करायचं काम होतं हे सुरुवातीला त्यांचे वडील करणार होते, वडील करतही होते, पण पूर्ण काम करायचं काम हे विष्णुशास्त्री चिपळूणकरांनी केलं होतं, कारण त्यांच्या वडिलांकडनं हे काम अर्धवट राहिलं होतं, जे की पूर्ण केलेलं आहे विष्णुशास्त्री चिपळूणकरांनी. त्याच्यानंतर पंचवीस जानेवारी अठराशे चौऱ्याहत्तर साली विष्णुशास्त्री चिपळूणकरांनी निबंधमाला नावाचं मासिक सुरू केलं. पुण्याला सुरू केलेलं आहे. ज्यावेळेस ते फक्त चोवीस वर्षांचे होते त्यावेळेस त्यांनी हे मासिक सुरू केलं. आता हे जे मासिक होतं हे फक्त आठ वर्ष चाललेलं आहे, हे बंद वगैरे नाही पडलेलं आहे. विष्णुशास्त्री चिपळूणकर हे फक्त बत्तीस वर्षाचे होते त्यावेळेस यांचं निधन झालं होतं, त्यामुळे हे ऑटोमॅटिक बंद पडलेलं आहे. आठ वर्ष जवळपास निबंधमाला हे मासिक सुरू होतं. याच्यामध्ये चौऱ्याऐंशी अंक छापण्यात आले होते. निबंधमालामध्ये निबंधच ते लिहित होते वेगवेगळ्या विषयांवरती. ठीक आहे, तर त्यांचा जो पहिला निबंध होता तो होता मराठी भाषेची सांप्रतची स्थिती आणि शेवटचा निबंध ठरला आहे आमच्या देशाच्या स्थिती. ठीक आहे, तर अशा पद्धतीचे ते निबंध लिहित होते ज्याच्यामध्ये ते ब्रिटिशांच्या धोरणावरती टीका करत होते, त्याचप्रमाणे साहित्यिक लिखाण देखील करत होते, त्याचप्रमाणे स्वभाषा, स्वदेश, स्वसंस्कृती जागवण्याचा देखील प्रयत्न त्यांनी या निबंधमालेतनं केलेला आहे. आणि हा एक मैलाचा दगड ठरला होता मराठी भाषेसाठी त्यांची ही निबंधमाला. ठीक आहे, तर याच्यावरती जास्त करून परीक्षेमध्ये वारंवार प्रश्न विचारले जातात की निबंधमाला हे मासिक कोणी सुरू केलं, तर विष्णुशास्त्री चिपळूणकरांनी. कधी? पंचवीस जानेवारी अठराशे चौऱ्याहत्तर मध्ये. त्याच्यानंतर अठराशे अठ्याहत्तर मध्ये त्यांनी चित्रशाळा आणि किताबखाना देखील सुरू केलाय. कुठे? सगळं काही यांनी पुण्यातच स्थापन केलेलं आहे. तर किताबखाना म्हणजे काय, तर एक प्रकारची लायब्ररी. तर याच्यामध्ये त्यांनी मराठी साहित्य उपलब्ध करून दिलेलं आहे मराठी समाजाला प्रेरित करण्यासाठी. यांनी इथे मराठी साहित्य मराठी समाजाला प्रेरित करण्यासाठी त्यांनी वेगवेगळे साहित्य इथे उपलब्ध करून दिलेलं आहे या किताबखान्यामध्ये. ठीक आहे, त्याच्यानंतर याच वर्षी त्यांनी काव्येतिहास संग्रह नावाचं मासिक देखील सुरू केलं होतं. आता या मासिकामध्ये त्यांनी काय केलेलं आहे, स्वतःच्या मनाने काही लिहिलेलं नाहीये, तर आपल्या पूर्वजांनी जो काही इतिहास लिहिलेला असेल किंवा जे काही काव्य लिहिलेले असतील किंवा ज्या काही गोष्टी लिहून ठेवल्या होत्या ज्या की धुसर झाल्या होत्या किंवा माहीत नव्हत्या नवीन पिढीला, त्याच त्यांनी नव्याने छापलेल्या होत्या या काव्येतिहास संग्रहामध्ये. तर हे मासिक त्यांनी ज बा मोडक आणि काना साने यांच्या सहाय्याने सुरू केलं होतं. ठीक आहे, तर याच्यावर देखील प्रश्न विचारला जातो, काव्येतिहास संग्रह कोणी सुरू केला, हे मासिक कोणी सुरू केलं, तर विष्णुशास्त्री चिपळूणकरांनी. त्याच्यानंतर दोन जानेवारी अठराशे ऐंशी मध्ये न्यू इंग्लिश स्कूलची स्थापना केलेली आहे. आपण आगरकरांच्या व्हिडिओमध्ये देखील बघितलं होतं की न्यू इंग्लिश स्कूलची स्थापना ही टिळक, आगरकर आणि चिपळूणकर या तिघांनी मिळून पुण्यामध्ये ही शाळा सुरू सुरू केली होती. ठीक आहे, आणि याच्यामध्ये त्यांनी काय नवीन पिढीला राष्ट्रीय शिक्षण देण्याच्या दृष्टिकोनातून ही शाळा सुरू केली होती. त्याच्यानंतर त्यांनी पुण्यामध्येच आर्यभूषण नावाचा छापखाना देखील सुरू केला होता. आगरकर, टिळक, नामजोशी आणि चिपळूणकर या चौघांनी मिळून हा आर्यभूषण नावाचा छापखाना पुण्यामध्ये सुरू केला होता. त्याच्यानंतर अठराशे एक्क्याऐंशी मध्ये केसरी या वर्तमानपत्रातून यांनी मुख्य अग्रलेख लिहायला सुरुवात केलेली आहे. आता बघा, केसरीमध्ये मुख्य अग्रलेख हे टिळक लिहित होते, पण टिळकांच्या देखील अगोदर जेव्हा केसरीची स्थापना झाली त्यावेळेस मुख्य अग्रलेख लिहिण्याचं काम विष्णुशास्त्री चिपळूणकर करत होते. पण यांचं लगेचच एका वर्षाने निधन झालेलं, त्यामुळे त्याच्यानंतरचे अग्रलेख सर्व टिळकांनी लिहिले होते. ठीक आहे, म्हणजेच तुम्हाला इथे लक्षात ठेवायचं आहे की सर्वप्रथम विष्णुशास्त्री चिपळूणकर यांनी शालापत्रकामधनं लिहिण्यास प्रारंभ केला, त्याच्यानंतर त्यांनी निबंध मालेमधनं देखील लिहित होते ते, आणि केसरीमध्ये देखील त्यांनी लिखाण केलेलं आहे. तर या तीन गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत त्याच्यामध्ये त्यांनी लिखाण केलं होतं. त्याच्यानंतर आता त्यांचे आपण काही इतर महत्वाच्या गोष्टी बघूया. ते शिवाजी महाराज हे त्यांचे आराध्य दैवत मानत असत. त्याचप्रमाणे सनातनी ब्राह्मण आणि प्रतिगामी विष्णुशास्त्री अशी त्यांच्यावरती टीका केली गेली होती. ठीक आहे, त्यांना सनातनी ब्राह्मण आणि प्रतिगामी विष्णुशास्त्री असं म्हणत असत. त्याचप्रमाणे ज्यावेळेस स्वामी दयानंद सरस्वती हे पुण्याला आले होते त्यावेळेस त्यांनी त्यांच्यावर देखील टीका केली होती विष्णुशास्त्री चिपळूणकरांनी. निर्दयानंद सरस्वती अशी टीका त्यांनी स्वामी दयानंद सरस्वती यांच्यावरती केली होती. स्वदेश, स्वभाषा, स्वधर्म आणि स्वसंस्कृती ह्या सर्व स्व जागृत करण्याचं काम त्यांनी त्यांच्या लिखाणामधून केलेलं आहे आणि हीच त्यांची प्रेरणा होती लिखाणाची देखील. आता बघा, विष्णुशास्त्री चिपळूणकर जे होते हे सामाजिक सुधारणा करण्याच्या भानगडीत पडले नाही. त्यांनी फक्त राष्ट्रवाद जागवण्याच्या भरामध्ये, बघा तुम्हाला इथे दिसत असेल स्वदेश, स्वभाषा, स्वधर्म आणि स्वसंस्कृती, त्याच्यामुळे राष्ट्रवाद जागवण्याच्या भरात त्यांनी समाज सामाजिक जागृती करणारे जे समाज सुधारक होते या सर्वांना, सुधारक मंडळींना, त्याचप्रमाणे त्यांनी जे समाज निर्माण केले होते, ज्याप्रमाणे आर्य समाज असेल किंवा प्रार्थना समाज असेल किंवा सत्यशोधक समाज असेल, तर या समाजाला देखील आणि त्या समाज सुधारकांना देखील सरळ सरळ त्यांनी परधार्जिणे म्हणून त्यांच्यावरती टीका केलेली आहे. त्यांचं असं म्हणणं होतं की सुधारणा, सामाजिक सुधारणा करण्याची काहीच समाजामध्ये गरज नाहीये, कारण आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये जे काही सांगितलेलं आहे ते योग्य आहे, त्याच्यामुळे ते काही त्याच्यामध्ये काहीही बदल करायची गरज नाही. ज्या काही रूढी परंपरा चालीरीती चालू आलेल्या आहेत आधीपासून त्या तशाच चालू राहायला पाहिजे, त्याच्यामध्ये काहीच बदल करायची गरज नाहीये असं म्हणणं होतं विष्णुशास्त्री चिपळूणकरांचं. त्याच्यामुळेच त्यांना सनातनी ब्राह्मण आणि प्रतिगामी विष्णुशास्त्री म्हटलं गेलं या सुधारकांकडून. आता त्यांचे काही विचार बघूयात आपण. भूक लागली म्हणजे व्याकरण खाता येत नाही आणि तहान लागली म्हणून काव्य पिता येत नाही. त्याचप्रमाणे मेलेल्या माणसांना जिवंत करण्याची कला म्हणजे चरित्र कला. Coming events cast their shadows before. येणाऱ्या प्रसंगाच्या किंवा पुढे येणाऱ्या प्रसंगाच्या सावल्या ह्या आधीच पडत असतात. त्याच्यानंतर hero is a hero at all points. तर हे त्यांचे विचार होते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण विष्णुशास्त्री चिपळूणकर हे एक प्रखर असे राष्ट्रवादी आणि मराठी संस्कृतीचे कट्टर असे स्वाभिमानी विचारवंत विष्णुशास्त्री चिपळूणकर यांचे जीवनचरित्र आपण आजच्या व्हिडिओमध्ये अभ्यासले आहे. तर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जरूर जरूर लाईक करा. आपण भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन समाज.